नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.
आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्यातील एका शूरवीर मावळ्याचा इतिहास जाणून घेणार आहोत.
आज आपण शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्यातील शूरवीर मावळ्यांचा इतिहास जाणून घेणार आहोत.
खरंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्यामध्ये एवढे शूरवीर मावळे होते ज्यांचा इतिहास आपल्याला आज माहीतच नाही.
खरंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्यामध्ये एवढे शूरवीर मावळे होते त्यांचा इतिहास आपल्याला आज माहीतच नाही.
त्यांचं बलिदान, त्यांनी केलेला त्याग खरं तर काय आहे हे जेव्हा आपण ऐकतो, जेव्हा बघतो, तेव्हा डोळ्यात अगदी अश्रू दाटून येतात.
त्यांचं बलिदान, त्यांनी केलेला त्याग तर काय आहे हे जेव्हा आपण ऐकतो, जेव्हा तेव्हा अश्रू दाटून येतात.
आज आपण अशाच एका मावळ्याचा इतिहास जाणून घेणार आहोत.
आज आपण अशा एका मावळ्याचा इतिहास जाणून घेणार आहोत.
याचं नाव आहे कृष्णाजी उर्फ नासिर.
त्याचं नाव आहे कृष्णाजी उर्फ नासिर.
चला तर मग या मावळ्याचा इतिहास जाणून घेऊया.
मावळ्याचा इतिहास जाणून घेऊया.
नासिर म्हणजेच कृष्णाजी.
नासिर म्हणजेच कृष्णाजी.
तो औरंगाबादमधील शाहिस्तेखानाच्या दालनात उभा होता.
औरंगाबादमधील शाहिस्तेखानाच्या दालनात उभा होता.
त्याच्यासमोर बहिर्जी पथकाचा बाज पण मोघली सैन्यात आग्र्याच्या तत्काने नेमलेला एक प्रमुख अधिकारी असलेला हैदर उभा होता.
त्याच्यासमोर बहिर्जी पथकाचा पण मुघल सैन्यात आग्र्याच्या तख्ताने नेमलेला असलेला हैदर उभा होता.
शिवाजीराजांनी केलेल्या अकस्मात हल्ल्याने भयभीत झालेला शाहिस्तेखान आपल्या सैन्यासोबत औरंगाबादेत पळून आला होता.
शिवाजीराजांनी केलेल्या अकस्मात हल्ल्याने भयभीत झालेला शाहिस्ते खान आपल्या सैन्यासोबत औरंगाबादेत पळून आला होता.
त्यामुळे त्याच्या सैन्यात असलेले बहिर्जी पथकाचे हेरसुद्धा औरंगाबादात परतले होते.
त्यामुळे त्याच्या सैन्यात असलेले बहिर्जी पथकाचे औरंगाबादात परतले होते.
त्या प्रसंगानंतर तुम्ही शाहिस्तेखानाच्या छावणीत परतायलाच नको होतं नासिर मियाँ, असं हैदर म्हणाला.
त्या प्रसंगानंतर मी शाहिस्तेखानाच्या छावणीत परतायलाच नको होतं नासिर, असं हैदर म्हणाला.
शाहिस्तेखान पुण्यात असताना तो आपल्या सरदारांना आसपासच्या गावांना लुटण्यासाठी पाठवत होता.
खान पुण्यात असताना तो आपल्या सरदारांना आसपासच्या गावांना लुटण्यासाठी पाठवत होता.
तेव्हा एका सरदाराच्या तुकडीसोबत नासिर मोहम्मद सुद्धा गेला होता आणि त्याने त्या मोगली सरदारासकट संपूर्ण तुकडीला संपवले होते.
एका सरदाराच्या तुकडीसोबत नासिर मोहम्मद सुद्धा गेला होता आणि त्याने सरदारासकट तुकडीला संपवलं होतं.
त्यानंतर बहिर्जी नायकांची भेट घेऊन नासिर पुन्हा मुघलांच्या छावणीत परतला होता.
त्यानंतर बहिर्जी नायकांची भेट घेऊन नासिर पुन्हा मुघलांच्या छावणीत परतला होता.
गावकऱ्यांच्या हल्ल्यात आपण मोठ्या मुश्किलीने वाचल्याचे त्याने शाहिस्तेखानाला सांगितले होते.
गावकऱ्यांच्या हल्ल्यात आपण मोठ्या मुश्किलीने वाचल्याचे शाहिस्तेखानाला सांगितले होते.
पण औरंगाबादेत परतल्यावर शाहिस्तेखानाच्या हेराने नासिर हा शिवाजीराजांना फितूर झाला असल्याची खबर त्याच्यापर्यंत पोहोचवली होती.
पण औरंगाबादेत परतल्यावर शाहिस्तेखानाच्या हेराने नासिर हा शिवाजीराजांना फितूर झाला असल्याची खबर त्याच्यापर्यंत पोहोचवली होती.
नासिर आता औरंगाबादमधून बाहेर पडूच शकत नाही हे हैदर सुद्धा जाणत होता.
नासिर आता औरंगाबादमधून बाहेर पडू शकत नाही हे हैदर सुद्धा जाणत होता.
पण नासिर शाहिस्तेखानाच्या हाती सापडू नये म्हणून काहीतरी प्रयत्न करायला हवा असे त्याला वाटत होते.
पण नासिर शाहिस्तेखानाच्या हाती सापडू नये काहीतरी प्रयत्न करायला हवा असं त्याला वाटत होते.
म्हणूनच तो नासिरला विनवत होता, काळजी करू नका, तो सात बोट्या मला कैद करू शकणार नाही आणि वेदनादायी मृत्यूही देऊ शकणार नाही.
म्हणून तो नासिरला विनवत होता, काळजी करू नका, तो सात मला कैद करू शकणार नाही आणि वेदनादायी मृत्यूही देऊ शकणार नाही.
नासिरच्या चेहऱ्यावरचे हास्य मावळून आता तिच्या चेहऱ्यावर निश्चयी भाव तरळले होते.
नासिरच्या चेहऱ्यावर हास्य मावळून चेहऱ्यावर तरळले होते.
हैदरने चमकून नासिरकडे पाहिले.
नासिरकडे पाहिले.
नासिरच्या डोक्यात काय सुरू होते हे हैदरला समजायला उशीर झाला नाही.
नासिरच्या डोक्यात काय सुरू होते हे त्याला समजायला उशीर झाला.
नासिर हैदरकडे रोखून पाहत आपल्या खंजिरावर हात ठेवत म्हणाला, त्या शाहिस्तेखानाच्या बापाची तरी अवकात आहे का राजांच्या पाजाला कैद करायची?
नासिर हैदरकडे रोखून पाहत खंजीरावर हात ठेवत म्हणाला, त्या शाहिस्तेखानाच्या बापाची तरी अवकात आहे त्यांच्या राजाला कैद करायची?
नाहीच.
नाही.
हैदरने आपल्या ओलावलेल्या डोळ्यांवर पापण्यांची वेगाने उघडझाप केली.
हैदरने आपल्या डोळ्यांवर वेगाने उघडझाप केली.
शाहिस्तेखान आता नासिरला क्रूर शिक्षा तरी देऊ शकणार नाही याचे हैदरला समाधान होते.
आता नासिर शिक्षा देऊ शकणार नाही याचे हैदरला समाधान होते.
पण नासिरला तो मृत्यूपासून वाचू शकत नसल्याचे अतीव दुःख त्याचे अंतःकरण झेलत होते.
पण नासिर मृत्यूपासून वाचू शकत नसल्याचे अति अंतःकरण झेलत होते.
क्षणभर हैदरने नासिरचा चेहरा पाहिला आणि लगेच त्याने नासिरला कडकडून मिठी मारली.
पण नासिरचा चेहरा पाहिला, लगेच त्याने नासिरला कडकडून मिठी मारली.
त्याच्या डोळ्यांना आज अश्रूंनी स्पर्श केला होता.
डोळ्यांना स्पर्श केला होता.
नासिरचे दोन्ही दंड पकडून ठेवत तो थरथरत्या ओठाने पुटपुटला, नासिर.
नासिरचे दोन्ही पकडून ठेवत तर त्या ओठाने, नासिर,
नासिरचा अवतार संपला बाजी शिरवलकर, आता कृष्णाजी म्हणून मरू द्या.
बाजी शिरवलकर, आता कृष्णाजी म्हणून मरू द्या.
कृष्णाजी,
कृष्णाजी,
ही शेवटची इच्छा आहे बाजी.
शेवटची इच्छा आहे माझी,
त्या शाहिस्तेखानाच्या हाती लागून कलंकित मृत्यू मला नकोय.
त्या हाती लागून कळंकित मृत्यू मला नकोय, मला माझ्याच हातानं मरायचंय.
मला माझ्याच हातानं मरायचंय. थोडे स्मित करत नासिर म्हणाला, मोहिमेवर असताना मरण्यात खूप खरं मोठं सुख असतं हा.
थोडे स्मित करत नासिर म्हणाला, मरण खूप खरं मोठं सुख असतं हा.
मरणासाठी इतके उतावीळ झाला आहात तुम्ही कृष्णाजी.
मरणासाठी उतावीळ झाला तुम्ही कृष्णाजी.
हैदरच्या वाक्यावर नासिर किंचित हसला आणि त्याच्याकडे रोखून बघत म्हणाला, तुम्ही तरी जिवंत आहात का बाजी?
त्यांच्या वाक्यावर नासिर किंचित हसला आणि त्याच्याकडे रोखून बघत म्हणाला, तरी जिवंत आहात का बाजी?
महान स्वराज्याचं कार्य हाती घेण्याआधीच आपण आपलं पिंडदान केलं आहे.
महान स्वराज्याचं कार्य हाती घेण्याआधी आपण आपलं पिंडदान केलं आहे.
मृत्यूवर आपण सर्व बाजांनी विजय मिळवला आहे, हे विसरलात का?
तेव्हा सर्व बाजांनी विजय मिळवला आहे, हे विसरलात का?
बहिर्जी पथकाच्या हेरांचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांचे जिवंतपणेच पिंडदान करून त्याच्या जागी एका पुतळ्याचा दाहसंस्कार केला जात असे.
शिक्षण पूर्ण झाले, त्यांचे जिवंत पिंडदान करून त्याच्या जागी संस्कार केला जात असे.
भविष्यात मोहिमेवर असताना कधी कसा मृत्यू होईल याची खात्री नसायची.
असताना कधी कसा मृत्यू होईल याची खात्री नसायची.
त्यामुळे हेर आधीच आपल्या रिवाजानुसार स्वतःचे अंत्यसंस्कार करून घेत असत.
त्यामुळे हे आधीच आपल्या रिवाजानुसार स्वतःचे संस्कार करून घेत असत.
अर्थात हाच होता त्यांच्या मृत्यूवरचा विजय.
अर्थात हाच होता मृत्यूवरचा विजय.
यामुळे हेरांना मृत्यूचे भय वाटत नसे.
त्यामुळे हेरांना भय वाटत नसे.
हेच होते त्यांच्या यशाचे प्रथम सूत्र.
हेच होते त्यांच्या यशाचे प्रथम सूत्र.
ज्याचा मृत्यू आधीच झाला होता त्याला शत्रू कसा मारू शकणार?
ज्याचा मृत्यू आधीच झाला होता त्याला शत्रू कसा मारू शकणार?
अर्थात प्रत्येक हेर हा जीवन जगण्याच्या मोहातून बाहेर पडलेला होता.
अर्थात प्रत्येक हेर हा जीवन जगण्याच्या मोहातून बाहेर पडलेला होता.
आता निरोप द्या बाजी, बोलण्यात वेळ दडवू नका.
आता निरोप द्या बाजी, बोलण्यात वेळ दडवू नका.
कृष्णाजीने दाराकडे हात दाखवला.
दाराकडे हात दाखवला.
हैदरने आपले डोळे पुसले आणि एकवार त्याने कृष्णाजीला निहाळून पाहिले आणि म्हणाला, तुमचा पराक्रम बहिर्जी पथक कधीच विसरणार नाही.
हैदरने आपले डोळे पुसले आणि एकवार पाहिले आणि म्हणाला, पराक्रम बहिर्जी पथक कधीच विसरणार नाही.
बहिर्जी पथकात सामील होणाऱ्या प्रत्येक बाजासाठी तुम्ही प्रेरणास्रोत असाल.
सामील होणाऱ्या बाजासाठी प्रेरणास्रोत असाल.
त्याच्या वाक्यावर कृष्णाजीने स्मितहास्य केले.
वाक्य स्मितहास्य केले.
हैदर आता दारापर्यंत गेला, पण कृष्णाजीच्या आवाजाने तो थांबला.
तर आता दारापर्यंत गेला. च्या आवाजाने तो थांबला.
राजांना आणि बहिर्जींना माझा अखेरचा मुजरा सांगा, कृष्णाजी म्हणाला.
राजा आणि बहिर्जींना माझा अखेरचा मुजरा सांग, कृष्णाजी म्हणाले.
हैदर काहीच बोलला नाही.
तर काहीच बोलला नाही.
जड अंतकरणाने त्याने फक्त होकारार्थी मान हलवली.
जड अंतःकरणाने ती मान हलवली.
मग तो वळला आणि दार ओढून त्याने बाहेरच्या काळोखावर नजर टाकली.
तो वळला, दार उघडून बाहेरच्या काळोखावर नजर टाकली.
लांबून काही मशाली येताना दिसत होत्या.
मशाली येताना दिसत होत्या.
हैदर पटकन बाहेर पडला.
तर पटकन बाहेर पडला.
काही अंतरावरच त्याचे निवासस्थान होते.
काही अंतरावरच त्याचे निवासस्थान होते.
गस्त घालणाऱ्या सैनिकांची नजर चुकवून तो त्याच्या निवासस्थानापर्यंत पोहोचणार होता.
गस्त घालणाऱ्या सैनिकांची नजर चुकवून त्याच्या निवासस्थानापर्यंत पोहोचणार होता.
नासिर औरंगाबादमध्ये पूर्णपणे अडकला होता.
नासिर औरंगाबादमध्ये पूर्णपणे अडकला होता.
तो निसटू शकत नव्हता.
तो निसटू शकत नव्हता.
अंधाराचा लाभ घेऊन तो काही अंतरापर्यंतच लपू शकला असता.
अंधाराचा लाभ घेऊन तो काही अंतरापर्यंत लपू शकला असता.
औरंगाबादेतल्या सरकारी अधिकाऱ्यांची आणि सरदारांची निवासस्थाने चांगल्या सुरक्षित ठिकाणी होती.
औरंगाबादेतल्या सरकारी अधिकाऱ्यांची आणि सरदारांची निवासस्थाने चांगल्या सुरक्षित ठिकाणी होती.
तिथून आत जाणे आणि बाहेर पडणे या मुख्य चौकीला पार केल्याशिवाय शक्य नव्हते.
आत जाणे आणि बाहेर पडणे या मुख्य चौकीला पार केल्याशिवाय शक्य नव्हते.
हैदर गेल्यावर नासिरने दार लावून घेतले.
हैदर गेल्यावर नासिरने दार लावून घेतले.
मग तो वळून त्याच्या दालनातील दर्पणासमोर आला.
तो त्याच्या दालनातील दर्पणासमोर आला.
स्वतःला त्या दर्पणात तो निरखून पाहू लागला.
त्याला त्या दर्पणात निरखून पाहू लागला.
आज त्याच्या डोळ्यांपुढून त्याच्या आयुष्यातील सगळ्या घटना तरलून जात होत्या.
आज त्याच्या डोळ्यांपुढून त्याच्या आयुष्यातील सगळ्या घटना तरळून जात होत्या.
तो सावजीच्या सावलीत बहिर्जी पथकात सामील झाला होता.
सावलीच्या सावलीत बहिर्जी पथकात सामील झाला होता.
तेव्हा त्याला कठीण प्रशिक्षणातून स्वतःला सिद्ध करावे लागले होते.
तेव्हा त्याला कठीण प्रशिक्षणातून सिद्ध करावे लागले होते.
संपूर्ण प्रशिक्षण आटोपल्यानंतर त्याला त्याचे पिंडदान करायचे होते, म्हणून तो त्याच्या मातापित्याला शेवटची भेटायला त्याच्या गावी गेला होता.
संपूर्ण प्रशिक्षण आटोपल्यानंतर पिंडदान करायचे होते, म्हणून तो त्याच्या माता शेवटची भेटायला त्याच्या गावी गेला होता.
आये, तुझी इच्छा पुरी झाली बघ.
आहे, इच्छा पुरी झाली बघ.
कृष्णाने त्याच्या आईसमोर शंभर सुवर्ण नाण्यांना धोत्रात बांधलेल्या गाठीतून मोकळे करत सांगितले.
कृष्णाने त्याच्या आईसमोर शंभर सुवर्ण बांधलेल्या गाठीतून मोकळे करत सांगितले.
त्या चमचमणाऱ्या नाण्यांना पाहून त्याच्या आईचे डोळे विस्फारले.
त्या नाण्यांना पाहून त्याच्या आईचे डोळे विस्फारले.
त्याने कृष्णाकडे पाहिले आणि विचारले, कुठून आला रे इतका मोहरा?
कृष्णाकडे पाहिले आणि विचारले, कुठून आला रे इतका मोहरा?
कृष्णा, तू कुठं चोरी बिरी केली तर नाही ना?
कृष्णा, चोरी केली तर नाही ना?
शिवबाच्या स्वराज्यात दरोडेखोराला आणि लुटारूला माफी नाही.
दरोडेखोराला तुला माफी नाही.
हे बघ, तू असं काय बी केलं असशील ना तर तुला हत्तीच्या पायी दिलं जाईल.
बघ, तू असं काय केलं असेल ना तुला हाताच्या पायी दिलं जाईल.
नको, त्यापेक्षा माफी माग आणि ज्याला कोणाला तू लुटलं असेल त्याला परत करून या मोहरा.
नको, त्यापेक्षा माफी माग. ज्याला कोणाला असेल त्याला परत करून या मोहरा.
कृष्णा त्याच्या आईच्या जवळ गेला.
कृष्णा त्याच्या आईच्या जवळ गेला.
तिच्या मांडीवर डोके टेकवून झोपला आणि आपले दोन्ही हात उंचावून त्याने त्याच्या आईचे गाल धरले आणि त्यांना खेचत म्हणाला, काय आहे, तुला तुझ्या कृष्णावर विश्वास नाही का?
तिच्या मांडीवर डोके टेकून झोपला आणि आपले दोन्ही हात उंचावून त्याने त्याच्या आईचे गाल धरले. त्याला खेचत म्हणाला, काय आहे, तुला तुझ्या कृष्णावर विश्वास नाही का?
चोऱ्या करणारे का मी?
चोऱ्या करणार आहे का मी?
माहीत आहे दुष्काळ पडलाय, त्यामुळं गावावर संकट आलंय, पण दुष्काळाची काळजी नाही राहिली आता.
माहीत आहे दुष्काळ पडलाय, गावावर संकट आलंय, दुष्काळाची काळजी नाही राहिली आता.
शिवबा राजा दुष्काळ पडल्यावर शेतकऱ्याकडून कर वसूल करत नाही, त्यामुळं गरिबाला वाईट मार्गाला जायची गरज राहिली नाही.
शिवबाच्या दुष्काळ पडल्यावर शेतकऱ्याकडून कर वसूल करत नाही, त्यामुळं गरिबाला जायची गरज राहिली नाही.
मग इतक्या मोहरा कुठून आणल्यास?
मग इतक्या मोहरा कुठून आणल्यास?
समोरच खाटावर बसलेल्या कृष्णाच्या बापाने विचारले.
समोरच खाटेवर बसलेल्या कृष्णाच्या बापाने विचारले.
ही माझी कमाई आहे.
माझी कमाई आहे.
म्हणजे?
म्हणजे?
आहे, अगं नोकरी मिळाली तुझ्या कृष्णाला.
आहे, अगं नोकरी मिळाली तुझ्या कृष्णाला.
काय?
काय?
त्याच्या आईचा चेहरा आनंदाने फुलला.
आनंदाने फुलला.
ती पुढं बोलू लागली, तू शिवबाच्या सैन्यात सामील झालास होय?
पुढं बोलू लागली, शिवबाच्या सैन्यात सामील झालास होय?
मी कधीच सांगत होते तुझ्या थोरल्या भावासारखं तू पण जा, शिवबाच्या सैन्यात सामील हो, पण तू मनावरच घेत नव्हतास.
कधीच सांगत होते तुझ्या थोरल्या भावासारखं तू पण जा, शिवबाच्या सैन्यात सामील हो. तू मनावरच घेत नव्हतास, मग आज कसं काय घेतलंस?
मग आज कसं काय घेतलंस? आपल्या आईचे वाक्य ऐकून कृष्णाच्या चेहऱ्यावर धीरगंभीर भाव उमटले.
आपल्या आईचे वाक्य ऐकून कृष्णाच्या चेहऱ्यावर धीरगंभीर भाव उमटले.
तो घोगऱ्या आवाजात अगदी खालच्या स्वरात म्हणाला, आहे, मी शिवबाच्या सैन्यात सामील नाही झालोय.
कोकऱ्या आवाजात त्या स्वरात म्हणाला, आहे, मी शिवबाच्या सैन्यात सामील नाही झालोय.
मग र?
मग र?
मी बिदरच्या एका व्यापाऱ्याच्या पदरी नोकरी करणार आहे, ते बी त्याचा अंगरक्षक म्हणून.
मी बिदरच्या एका व्यापाऱ्याच्या पदरी नोकरी करणार आहे, ते बी त्याचा अंगरक्षक म्हणून.
त्यातून मला भरपूर मोबदला मिळेल.
त्यातून मला भरपूर मोबदला मिळेल.
आणि काय करणार र तू भरपूर मोबदल्याचं?
काय करणार रे तू भरपूर मोबदल्याचं?
अरे शिवबाच्या सैन्यात जाऊन स्वराज्याच्या कामी आला असतास तर मी स्वतःला धन्य समजले असते.
अरे शिवबाच्या सैन्यात जाऊन स्वराज्याच्या कामी आला असता तर मी स्वतःला धन्य समजले असते.
मरताना तुला जन्म दिल्याचा आनंद माझ्या चेहऱ्यावर झाला असता.
मरताना तुला जन्म आनंद चेहऱ्यावर झाला असता.
असं म्हणत त्याच्या आईने संतापात त्याचे डोके मांडीवरून बाजूला केले आणि ती उठून जाऊ लागली.
त्याच्या आईने संतापात त्याचे डोके मांडीवरून बाजूला केले, उठून जाऊ लागली.
जाता जाता मध्येच थांबली आणि वळून म्हणाली,
मध्येच वळून म्हणाली,
जमीन नांगर, जमीन पिकव, पर कुण्या व्यापाऱ्याच्या नादाला लागू नकस.
जमीन नांगर, जमीन पिकव, पुन्हा व्यापाऱ्याच्या नादाला लागू नकोस.
सोनं नाणं माणसाची माणुसकी संपवतं, ध्यानात ठेव.
नाणं माणसाची माणुसकी संपवतो, ध्यानात ठेव.
शिवबाचं स्वराज्य सोडून गेलास तर मी असं समजन की तू आम्हाला बी सोडून गेलास.
शिवबाचं स्वराज्य सोडून गेलास असं समजत आम्हाला बी सोडून गेला.
आई,
आई,
अरे आता कुठं आपण सन्मानानं जगायला शिकलो.
तर आता कुठं आपण जगायला शिकलो.
तू त्या आदिलशहा आणि निजामशहाचे अत्याचार झेलले नाहीस, पण आम्ही लहानापासनं बघतोय ती लोक मराठ्यांच्या स्वार्थासाठी वापर करून घेतात आणि नंतर पायाखाली चिरडतात.
आदिलशहा आणि निजामशहाचे अत्याचार झेलले नाहीस? पण आम्ही लहानपासून बघतोय, लोक मराठ्यांच्या स्वार्थासाठी वापर करून घेतात आणि नंतर पायाखाली चिरडतात.
तो त्याच्या आईकडे पाहत राहिला.
त्याच्या आईकडे पाहत राहिला.
त्याला वाटत होते की सांगून टाकावे की आई, आपण शिवाजी राजांच्या सैन्यात सामील झालोय,
त्याला वाटत होते सांगून टाकावे की आई, आपण शिवाजी राजांच्या सैन्यात सामील झालो,
आपण शिवबाच्याच हेर खात्यात सामील झालो आहोत.
आपण शिवबाच्याच सामील झालो आहोत.
पण तो ते करू शकणार नव्हता.
ते करू शकणार नव्हता.
महत् प्रयासाने त्याने आपल्या जिभेवर आलेले शब्द गिळले.
महत् प्रयासाने वर आलेले शब्द गिळले, तो काहीच बोलला नाही.
तो काहीच बोलला नाही. त्याने त्याच्या वडिलांकडे पाहिले तर त्यांच्याही डोळ्यात अग्नी उफाळत होता.
त्याने त्याच्या वडिलांकडे पाहिले, त्यांच्याही डोळ्यात अग्नी उफाळत होता.
ते रागानेच त्याला म्हणाले, कितीतरी वर्षांनी ही जमीन त्या परकीयांच्या तावडीतून सुटली आहे.
ते रागानेच त्याला म्हणाले, तरी वर्षांनी ही जमीन त्या परकीयांच्या तावडीतून सुटली आहे.
तिचं स्वातंत्र्य अबाधित राखण्यासाठी तू शिवबाचे हात बळकट करायला पाहिजे होतास.
अबाधित राखण्यासाठी शिवबाचे करायला पाहिजे होतास.
तुझ्यासारखी पोरं स्वराज्यात जन्माला येऊ लागली तर परत ही जमीन मुघलांच्या खशात गेल्याशिवाय राहणार नाही.
पोरं जन्माला येऊ लागली तर परत ही जमीन मुलांच्या हातात गेल्याशिवाय राहणार नाही.
कृष्णा गप्प बसून ऐकत होता.
गप्प बसून ऐकत होता.
पुढे तो काहीच बोलला नाही.
तो काहीच बोलला नाही.
दिवसभर घरात अबोला होता.
दिवसभर घरात अबोला होता.
त्याचे आई वडील त्याच्याशी काहीच बोलत नव्हते.
त्याचे आईवडील त्याच्याशी काहीच बोलत नव्हते.
रात्र झाली.
रात्र झाली.
त्याच्या आईने त्याच्यासमोर भाकरी मांडली, पण काहीच बोलली नाही.
त्याच्या आईने त्याच्यासमोर भाकरी मांडली, पण काहीच बोलले नाही.
त्याला त्याच्या आईवडिलांचा हा अबोला सहन होत नव्हता, पण तरीही तो कंठ आवलत शांत होता.
त्याला त्याच्या आईवडिलांचा हा अबोला सहन होत नव्हता, पण तरीही कंठ आवलत शांत होता.
जेवण आटोपल्यावर त्याचे आईवडील झोपी गेले.
जेवण आटोपल्यावर त्याचे आईवडील झोपी गेले.
त्याच्या आईला खात्री होती की ती त्याच्यावर रागावल्यामुळे तो त्या परमुलुखातल्या व्यापाराच्या पदरी जाण्याचे धाडस करणार नाही.
त्याच्या आईला खात्री होती की त्याच्यावर रागावल्यामुळे त्या परमुलुखातल्या व्यापाऱ्याच्या पदरी जाण्याचे धाडस करणार नाही.
त्यामुळे ती बिनघोर होती.
त्यामुळे ती बिनगोर होती.
तशी शाश्वती त्याच्या वडिलांना देखील होती.
तशी शाश्वती त्याच्या वडिलांना देखील होती.
कृष्णाच्या डोळ्यांना मात्र निद्रा नव्हती.
तिच्या डोळ्यांना मात्र निद्रा नव्हती.
तो त्याच्या आईवडिलांना मोडक्या छपरातून पाझरणाऱ्या चंद्राच्या अंधुक प्रकाशात निहाळत होता.
आईवडिलांना मोठ्या छपरातून पाझरणाऱ्या चंद्राच्या अंधुक प्रकाशात निहाळत होता.
त्याचा निर्णय ठाम होता.
त्याचा निर्णय ठाम होता.
कदाचित तो यानंतर कधीच घरी परतू शकणार नव्हता.
कदाचित यानंतर कधीच घरी परतू शकणार नव्हता.
त्यामुळे आईवडिलांचा चेहरा पाहताना त्याचे डोळे ओलावले होते.
त्यामुळे आईवडिलांचा चेहरा पाहताना डोळे ओलावले होते.
तो त्याच्या भावनांना सावरत होता.
तो त्याच्या भावनांना सावरत होता.
त्यासाठी त्याला कष्ट घ्यावे लागत होते, पण तो त्यात यशस्वीही झाला.
त्यासाठी त्याला कष्ट घ्यावे लागत होते, पण तो त्यात यशस्वीही झाला.
रात्र मध्यावर जाईपर्यंत जो झोपला.
रात्र मध्यावर जाईपर्यंत झोपला.
सकाळच्या काळोखात पूर्वेपासून सूर्याची चाहूल लागताच झाडांवर पाखरांची किलबिल सुरू झाली आणि कृष्णा झोपेतून जागा झाला.
सकाळच्या काळोखात पूर्वेपासून त्याची चाहूल लागताच झाडांवर पाखरांची किलबिल सुरू झाली. कृष्णा झोपेतून जागा झाला.
त्याचे आईवडील जागे होण्याआधीच तो उठला आणि त्या दोघांच्या पायांना स्पर्श करून त्यांना नमस्कार केला.
त्याचे आईवडील जागे होण्याआधीच तो उठला आणि त्या दोघांच्या पायांना स्पर्श करून त्यांना नमस्कार केला.
नंतर हळूच दार उघडून तो बाहेर पडला आणि क्षणात थबकला.
नंतर हळूच दार उघडून तो बाहेर पडला आणि क्षणात थबकला.
त्याची नजर घराबाहेर उकिरड्यावर पडलेल्या त्या सुवर्ण मोहरांवर स्थिरावली होती.
त्याची नजर घराबाहेर रस्त्यावर पडलेल्या त्या सुवर्ण मोहरांवर स्थिरावली होती.
त्याने त्याच्या आईला दिलेल्या मोहरा तिने उकिरड्यावर फेकल्या होत्या.
त्याने त्याच्या आईला दिलेला मोहरा तिने फेकल्या होत्या.
त्याला त्याच्या आईवडिलांचा अभिमान वाटत होता.
त्याला त्याच्या आईवडिलांचा अभिमान वाटत होता.
स्वराज्याशी निष्ठा बाळगून असलेल्या त्याच्या मातापित्याला परमुलुखातल्या व्यापाऱ्यांचे धन नको होते.
स्वराज्याशी निष्ठा बाळगून असलेल्या त्याच्या माता पित्याला परमुलुखातल्या व्यापाऱ्यांचे धन नको होते.
त्याचे डोळे आज अभिमानाने भरून आले होते.
त्याचे डोळे आज अभिमानाने भरून आले होते.
त्याने ती सुवर्ण नाणी गोळा केली.
त्याने सुवर्ण नाणी गोळा केली.
एकदा घराकडे निरखून पाहिले.
एकदा घराकडे निरखून पाहिले.
आपले घर, अंगण डोळ्यात सामावून घेतले आणि मग तो गावाच्या बाहेर जाण्यासाठी निघाला.
आपले घर, अंगण डोळ्यात सामावून घेतले. तो गावाच्या बाहेर जाण्यासाठी निघाला.
चालताना गावातील प्रत्येक घराच्या दारात तो सुवर्णमुद्रा टाकत होता.
चालताना गावातील प्रत्येक घराच्या दारात तो सुवर्णमुद्रा टाकत होता.
त्याच्या स्वाभिमानी मातापित्याच्या नजरेत त्याची प्रतिमा मलिन झाली होती.
त्याच्या स्वाभिमानी माता-पित्याच्या नजरेत प्रतिमा मलिन झाली होती.
त्याचे दुःख आणि त्याच्या अंतःकरणाला पीडा देत होते.
त्याचे दुःख आणि त्याच्या अंतःकरणाला पीडा होती.
पण तो ज्या कार्यासाठी निघाला होता त्या कार्याच्या समाधानाने त्या पिढीवर लवकर पांघरून पडणार याची त्याला खात्री होती.
पण तो कार्यासाठी निघाला होता त्या कार्याचे समाधानाने त्या पिढीवर लवकर पांघरूण पडणार याची त्याला खात्री होती.
कृष्णाजीला हे सर्व आठवल्यानंतर तो डोळे पुसून आपल्या आईवडिलांना साथ देऊन म्हणत होता,
आठवल्यानंतर डोळे पुसून आपल्या साथ देऊन म्हणत होता,
आये, आज मी स्वराज्यासाठी कामी येतोय आहे.
आहे आज स्वराज्य कामी येतोय आहे.
तुला ही खबर मिळाली असती तर तुला नक्कीच आनंद झाला असता.
खबर मिळाली असती तर मला नक्कीच आनंद झाला असता.
मी एकट्याने गनिमाच्या अख्ख्या तुकडीला संपवल्याची वार्ता ऐकल्यावर तुला माझा अभिमान वाटला असता.
मी गणिमाच्या वार्ता ऐकल्यावर तुला माझा अभिमान वाटला असता,
पण तुझ्या नजरेत मी शिवबाचा विरोधक आहे.
पण तुझ्या नजरेत शिवबाचा विरोधक आहे.
बस ह्याच गोष्टीची खंत वाटते ग.
बस ह्याच गोष्टीची खंत वाटते ग.
जर पुन्हा जन्म मिळाला तर मला तुझ्याच पोटी जन्म घ्यायला आवडेल.
जन्म मिळाला तर मला जन्म घ्यायला आवडेल.
तेव्हा नक्की सांगन तुला की मी स्वराज्यासाठी लढलो होतो, शिवबासाठी जगलो होतो आणि आपल्या मातृभूमीसाठीच मेलो होतो म्हणून.
तेव्हा नक्की सांगेल तुला की मी स्वराज्यासाठी लढलो होतो, शिवबासाठी जगलो होतो आणि आपल्या मातृभूमीसाठी मेलो होतो म्हणून.
एवढे स्वतःशीच बोलून त्याने मोठ्याने श्वास घेतला.
एवढे स्वतःशी बोलून त्याने मोठ्याने श्वास घेतला.
आपल्या कमरेवरच्या दुशेलात खोचलेल्या खंजिराच्या मुठीवर हात ठेवला आणि आरशात बघून स्वतःलाच म्हणाला, तुमचा आभारी आहे सावजी, तुम्ही मला स्वराज्याची सेवा करण्याची संधी दिली.
आपल्या कमरेवरच्या दुसऱ्या खोचलेल्या खंजिराच्या मुठीवर हात ठेवला आणि आरशात बघून स्वतःलाच म्हणाला, आभारी आहे सावजी, मला स्वराज्याची सेवा करण्याची संधी दिली.
बहिर्जींनी माझ्यावर विश्वास दाखवल्यामुळे मी असामान्य कार्य करू शकलो.
दाखवल्यामुळे सामान्य कार्य करू शकतो.
तुम्हाला शेवटचं भेटायचं तेवढं राहून जाईल.
तुम्हाला तेवढं राहून जाईल.
मग एक खोल श्वास घेतला आणि पुटपुटला, जय भवानी, हर हर महादेव.
खोल श्वास आणि पुटपुटला, जय भवानी, हर हर महादेव.
माझ्या महान राजा, तुला माझा अखेरचा मुजरा.
महान राजा, माझा अखेरचा मुजरा.
त्यानंतर त्याने एक वार डोळे मिटून घेतले आणि खंजिरातला शिला काढून त्याने आपले प्राण त्यागले.
त्यानंतर डोळे मिटून घेतले. खंजिरातला शिला काढून त्याने प्राण त्यागले.
खरंच धन्य ते मावळे आणि धन्य ते छत्रपती शिवाजी महाराज.
खरंच धन्य ते मावळे आणि धन्य ते छत्रपती शिवाजी महाराज.